नंदी की सुंदर सवारी, बैठे उस पे त्रिशूलधारी.
नमस्कार सगळ्यांना. माझे नाव पूर्वा राजेंद्र कातकाणे. मी आज तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे असे जगावे. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चेन करावी स्वप्नांची, आयुष्याला भिडतानाही चेन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगात साऱ्या निरोप शेवटचा घेताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.
नजर रोखुनी नजरेला आयुष्याला द्यावे उत्तर. अत्यंत सुंदर असं अ, रचना या ठिकाणी पूर्वानी सादर केलेली आहे. खूप अ, छान, म्हणजे तिने एक साधारण जीवनाचं सार की तुम्ही कसं त्यात व्यक्त झालं पाहिजे याचा विषय तिने आपला या ठिकाणी विचार मांडलेला आहे.